ताज्या बातम्या पाहण्यासाठी धन्यवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
नगर दक्षिण लोकसभेच्या निकालाबद्दल निलेश लंके यांनी थेटच सांगितले. नमस्कार मित्रांनो, धन्यवाद न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. महाराष्ट्रातील लक्षवेधी ठरलेल्या नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात महायुतीमधील मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचे सुपुत्र आणि विद्यमान खासदार सुजय विखे पाटील यांच्या विरोधात शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे निलेश लंके यांच्यात थेट सामना झाला. या निकालाकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागलेले असतानाच आता निलेश लंके यांनी थेट निकालाबद्दल मोठे वक्तव्य केलेले असून दोन लाख मतांनी निवडून येणार असल्याचा थेट दावा केलेला आहे. पहा नेमकं काय म्हणालेत आमदार निलेश लंके.
कुठलीच निवडणुकीतला मला धाकधूक नसते, कारण तेवढा माझा एक कॉन्फिडन्स असतो, आत्मविश्वास असतो. तुम्ही पाहिलं असेल, मतदान झाल्यानंतर सुद्धा मी एकदम रिलॅक्स होतो. आज पण तुम्हाला एकदम रिलॅक्स दिसला असेल. मी कधी आकडे मोड करीत नाही, कधी कागद काळे पण करीत नाही, <clears throat> कारण मला एक खात्री आणि विश्वास असतो. मी विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी सुद्धा एक सहा महिने सांगितलं होतं, मी कमीत कमी पन्नास हजार मतांनी निवडून येईन. एका विजय आपलं अं, ज्या वेळेस निवडणुकीच्या सभेत सुद्धा सांगितलं होतं, तसं या लोकसभेच्या निवडणुकीत सुद्धा मी जाहीर केलेलं आहे कमसे कम दोन लाख. त्यामुळं मला कुठल्या निवडणुकीच्या निकालाची चिंता नाही.
अजित पवार यांनी केलेल्या बंडानंतर शरद पवार यांची साथ सोडणाऱ्या निलेश लंके यांनी लोकसभा निवडणूक लागताच अजित पवार यांची साथ सोडत पुन्हा शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला आणि सुजय विखे पाटील यांच्या विरोधात नगर दक्षिण लोकसभा निवडणूक लढवली. यामुळे या मतदारसंघाकडे अनेकांचे लक्ष लागलेले आहे. विशेष म्हणजे अजित पवार यांनी देखील सुजय विखे पाटील यांच्यासाठी प्रयत्न केले असतानाच थेट निलेश लंके यांनी या निकालाबद्दल मोठे वक्तव्य केलेले आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा. धन्यवाद.